हॅलो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया हरभरा डाळ आणि तांदूळ भिजू टाकली होती. एक वाटी तांदूळ आणि हरभरा डाळ भरपूर घेतलेली आहे. त्याचे वडे म्हणलं आज माहेरी आलते, चला माहेरच्यांसाठी काहीतरी वेगळी रेसिपी बनवून खाऊ घालावी पाट्यावरती छान असं वाटून. तर सकाळीच डाळ भिजू टाकलेली होती. एक सहा सात तास डाळ आणि तांदूळ दोन्ही पण भिजून घेतलेला आहे मी. आणि छान असं पाट्यावर आता वाटून घेऊ. तर म्हणलं आता गावाकडं आलं आहे तर पाटा आणि चुलीवरचं जेवण कसं शहरच्या ठिकाणी नाही उपलब्ध होत चुलीचं, म्हणून मला आज चला गावाकडं चुलीवरचा बेत बनवूया आणि सगळ्यालाच खाऊ घालूया. आता भरपूर माणसं असल्यामुळे थोडी थोडी करून मी भरपूर डाळ भिजू टाकलेली होती, थोडी थोडी करून सगळीच आता वाटून घेऊ. तर खरंच हे वडे खायला खूप टेस्टी असे होतात आणि जास्त तेलकट न होता छान असं तांदूळ टाकल्यामुळं काय होतं, क्रिस्पीपणा येतो, खुसखुशीत लागतात छान असे. आता आणखी थोडीशी तेवढी राहिलेली पण डाळ आपण वाटून घेऊ. तर आधी सरळ पाटा ठेवला होता, नंतर आई बोलली नाही मध्ये पाट्याला थोडासा खोल आहे, त्याच्यामुळे असा ठेवल्यावर छान वाटलं जातं, म्हणून नंतर फिरवला तो वाटा आम्ही पाटा. बघा सगळी डाळ आता आपली वाटून झाली आहे, काढून घेऊ. आणि याच पाट्यावरती आता आपण तांदूळ भिजू घातलेले वाटून घेणार आहोत. तर तांदूळ छान असे वाटून, जास्त बारीकही नको आणि जास्त मोठेही नको, अशा प एकदम आपला रवा असतो का रव्याच्या टाईप तशा टाईप वाटून घ्यायचं, जास्त बारीकही नको. बघा आपले तांदूळ बी छान असे वाटून घेतलेले आहेत. आता हिरवी मिरची वाटणाची तयारी ही आणि आल्याचे तुकडे आणि एक चमचा हेच आपलं एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. आणि छान असा घरचा ताजा कढीपत्ता आणि चवीपुरतं मीठ. सध्या गावाकडं पावसाचं वारं खूप असं हवा सुटती, त्याच्यामुळं जास्त पावसाचं ते वातावरण आहे. छान आता हे वाटण आपण बारीक वाटून घेऊ. नेमकं रेसिपी करायला घेतली आणि वाऱ्याचं आभाळ आल्यामुळं थोडीशी गडबड झालेली आहे, खूप हवा सुटली होती. छान असं हे वाटण आता बघा आपण बारीक करून घेऊ. बघा वाटण आपलं छान बारीक झालेलं आहे. आता जे डाळ आणि तांदूळ वाटून घेतलं त्याच्यात आपण हे वाटण टाकून घेऊ आणि काही मसाले टाकून आणखी मिक्स करून घेऊ. तर मसाले म्हणजे दुसरे मसाले जास्त वापरायचे नाही करत, फक्त धना पावडर टाकून घेतलेले आहे एक चमचा आणि एक प्लेट मोठी एक प्लेट कांदा कापून घेतला होता बारीक, तो त्याच्यात टाकून घेऊ. आणि भरपूर अशी कोथिंबीर चिरून घेतली होती, कोथिंबीर घालून घेऊ.
एक चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालून घेऊ, कारण की मिरची जास्त तिखट नसल्यामुळं लाल तिखटाचा वापर केलेला आहे. आणि छान आता हे मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करताना थोडंसं सांडलं, कारण की मी पातेलं घेतल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम झाला. आणि छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि सोप्या भाषेतील रेसिपीसाठी नक्कीच सबस्क्राईब करा. बघा थोडंसं टाकून बघितलेलं आहे, आपलं तेल छान तापलेलं आहे. मस्त आज चुलीवरचा बेत आहे. छान अशा प्रकारचे वडे बघा मी केले तसे करायचे आणि एक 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 आपण टाकून घेणार आहोत. अजिबात तेलकट होत नाही, तेल जास्त पितच नाही तर, कारण की जेवढं पहिल्यांदा टा तेल टाकलं का शेवटला तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, जेवढ्याला तेवढंच तेल राहतं, अजिबात तेल आटत नाही त्याच्यामध्ये. आणि खूप अशी क्रिस्पी होतात तांदळाने, छान असा खुसखुशीतपणा येतो त्याला आणि खायला खूपच चविष्ट असे होणारे वडे. तर अशाच पद्धतीने सगळे बनवू. नेमकं बाहेर चूल ठेवली आणि खूप हवा सुटली, तरी पण तितक्या याच्यातून पण आपण ही रेसिपी पूर्णच केली. म्हणलं तुमच्यापर्यंत दाखवलीच गेली पाहिजे. बघा असं लालसर झालेत मस्त, छान तळून घ्यायचे, म्हणजे कसं आतपर्यंत छान असे भाजले गेले पाहिजे, वरतूनच नुसते लाल व्हायला नको. आईने झाऱ्या दिला नेमकं त्याची दांडी मोडली. <laughs> असो असेल त्याच्यात आपण भागून घ्यायचं. मस्त असे आपले बघा वडे तयार आहेत. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता दुसरा पण आपण असे टाकून घेऊ. तर बघा मस्त असे आपले वडे तयार आहेत, आतपर्यंत मस्त असे भाजले गेलेले आहेत. धन्यवाद.